आज दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिट अँड रन कायद्या निषेधार्थ दिनांक 15 जानेवारी 2024 पासून उपोषणाला बसलेल्या प्रदीप पंजाबराव सूर्यवंशी व शुभम संतोषराव पाखरे या ड्रायव्हरची दखल न घेतल्यास चालक मालक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा रिपब्लिकन युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे यांनी जिल्हा चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी सय्यद मुनीर, शेख जुनेद बाबा, प्रकाश गोरे, एजाज पठाण आदी उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
Shubham भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. एकता.
आज हिट अँड रन कायद्याच्या विरोधात देशामध्ये सर्व चालक मालक संघटनेच्या तीव्र संतप्त भावना असताना आजही केंद्र सरकारने चालक मालक संघटनेच्या कुठल्याच आंदोलनाची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. उलट कडक कायदा करण्याच्या भूमिका त्यांच्या नेहमी सुरू आहेत. भारतभर आणि महाराष्ट्रात व महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात चालक मालक संघटनेच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको आंदोलन झालं, चक्काजाम आंदोलन झाले आणि आज आमच्या चालक मालक संघटनेचे बाळापूर आखाडा बाळापूर येथील प्रदीप सूर्यवंशी आणि शुभम पाटील हे दिनांक 15 जानेवारीपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली यांच्यासमोर उपोषणास बसलेले आहेत. आज चौथा दिवस उलटल्याच्या नंतरही या जिल्ह्याच्या कुठल्याही प्रशासनाने यांच्याकडे साधी विचारपूसही केली नाही, कुठली चौकशी केली नाही, त्यांच्या मागण्या संदर्भात कुठला निर्णय या ठिकाणी घेतलेला नाही. एवढा मोठा प्रश्न असताना, उपोषणकर्त्याच्या जीवावरती प्रश्न बेतत असताना या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, या जिल्ह्याचं प्रशासन, या जिल्ह्याचे RTO, या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे का पाहत नाहीत, हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. तेव्हा आज मी रिपब्लिकन सेना युवा आघाडी प्रदेश कमिटीच्या वतीनं या सर्व चालक मालक संघटनेसोबत तर पूर्वीपासूनच होतो आणि आजही आहे. तेव्हा मी आज यांना भेट देऊन या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय पापळकर साहेबांना अशी विनंती करतो की आपण या लोकांचा जास्त अंत या ठिकाणी आपण पाहू नये, तात्काळ या उपोषणकर्त्या लोकांना भेट द्यावी आणि या संदर्भानं आपण विचार करावा. अन्यथा या उपोषणाचा जर अशा प्रकारचा दिवस वाढत गेले तर या जिल्ह्यामध्ये चालक मालक संघटनेच्या सोबत सोबतच रिपब्लिकन सेना युवा आघाडी महाराष्ट्राची प्रदेश कमिटी देखील या आंदोलनामध्ये उतरणार आहे. आणि जर उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली, त्यांच्या जीवितास कुठल्या प्रकारचा धोका निर्माण झाला किंवा त्यांचं काय जीवाचं बरं वाईट झालं तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये चालक मालक संघटनेच्या वतीने व रिपब्लिकन सेना युवा आघाडीच्या वतीने आम्ही जिल्ह्याभरामध्ये ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करू.
आणि जे होणारे परिणाम आहेत या सर्व परिणामाला राज्य सरकार, केंद्र सरकार आणि याचबरोबर या जिल्ह्याचं जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, RTO प्रशासन याला एक सर्वस्वी जबाबदार असेल असा इशारा देखील या ठिकाणी आज आम्ही देत आहोत.